श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांचे अनुभव या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला नाशिकच्या स्वामी सेवेकरी ताईंना आलेला अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. ताई म्हणतात, गेल्या सात आठ वर्षापासून महाराजांच्या सेवेत आहे. मनी ध्यास महाराजांचा असतो आणि मनचक्षू समोर सदैव महाराजच असतात. या सेवा मार्गात पदोपदी साक्षात्काराची अनुभूती सेवेकऱ्यांना नित्य येतच असते. मी यावर्षी सिव्हिलचे शिक्षण पूर्ण केले. परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद, सातत्यपूर्ण अभ्यास यामुळे मी पहिल्या वर्गात नेहमीच पास होत आले. माझे इंजिनिअरिंगचे पेपर सुरू असताना माझ्या मोठ्या मामाचे आकस्मिक निधन झाले. या संकटाने आमच्या कुटुंबियांच्या दुःखाला पारावार राहिला नाही. मामाचे धीराचे दोन शब्द आणि मायेचा स्पर्श आमच्या आयुष्यातला अनमोल ठेवा होता. त्यांच्या नुसत्या आठवणींनीही काळीज पिळवटून निघतं. अशा परिस्थितीतही दुःखाचा आवंढा गिळून कर्तव्य भावनेने महाराजांना स्मरून पेपर देत राहिले. काय आणि किती लिहिले हे मला संमिश्र भावनांच्या गदारोळात समजत नव्हते. पेपर संपले, मी नोकरीलाही रुजू झाले. मात्र निकालाचा दिवस जवळ यायला लागला आणि आत्मविश्वासाची कवचकुंडले हेलकावे खाऊ लागली. माझी जिद्द, माझे परिश्रम सारे सारे मी पणाला लावले होते. अधीर मनोवृत्तीतून मला बाहेर पडायचे होते. मी दिंडोरीला आले. परमपूज्य गुरुमाऊलींचे दर्शन घेतले. मनातल्या अवस्थेचे वादळवारे शांत झाले होते. माझ्या भावना व्यक्त करायला शब्दांची गरज भासली नाही. जगुद्धाराचे व्रत घेतलेल्या गुरुमाऊलींनी पेढ्यांचा बॉक्स माझ्या हाती दिला व महाराज तुझ्या पाठीशी आहेत असे सांगितले. माझ्या लाख शब्दांतही जे झाले नसतं ते परमपूज्य गुरुमाऊलींच्या एका कृतीने साधले गेले. मी निश्चिंत झाले होते. निकालाच्या आदल्या दिवशी मला फोन आला की तू कॉलेजमध्ये टॉप केलेस, तू नाशिकमध्ये सिव्हिल इंजिनियर क्षेत्रात पहिली आलीस. घरातल्यांना ही बातमी मी सांगितली आणि आमच्या सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू जमा झाले. मला कला दालनात नाशिक शहरात प्रथम आल्याबद्दल सुवर्णपदक मिळाले. परमपूज्य गुरुमाऊलींनी न मागताच मला भरभरून दिले. म्हणून म्हणते, माझे यश ही गुरुमाऊलींचीच कृपा आहे. गुरुमाऊली ज्यांना समजले त्यांच्या आयुष्याचं सार्थक झाले. मी खूप धन्य आहे. असा होता माझा आजचा छोटासा अनुभव. स्वामी भक्तांनो, सेवेकरी ताईंचा अनुभव आवडला असल्यास अनुभवास लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.